आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे शहरात व विभागामध्ये विविध ठिकाणी झेंडावंदन उत्साहात साजरे. ग्रामपंचायत कार्यालय सरपंच सौ सुप्रिया संजय महाडिक यांच्या हस्ते झेंडावंदन. नागोठणे रोशन पत्की. आज 15 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच सौ सुप्रिया महाडिक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात सरपंच सौ सुप्रिया महाडिक, सरपंच अकलाक पानसरे, माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर शेठ जैन, माजी सरपंच व विद्यमान सदस्य मिलिंद धात्रक, ग्रामविकास अधिकारी राकेश टेमघरे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर साळुंखे, सचिन ठोंबरे, संतोष नागोठाणेकर, प्रकाश कांबळे, भाविका गिजे, अमृता महाडिक, पूनम काळे, शबाना मुल्ला, शहनाज खुर्शीद अधिकारी, मंगी कातकरी, विनीता पाटील, सुप्रिया काकडे, ज्योती राऊत, सुलताना लंबाते, जन्नत कुरेशी, मोहन नागोठाणेकर, सामाजिक कार्यकर्ते नितीन पत्की, संजय काकडे, प्रथमेश काळे, समीर भिकन, जयराम पवारसाहेब, शिराज पानसरे, ॲडव्होकेट रमेश जाधव, ॲडव्होकेट महेंद्र धामणे उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर उपस्थितांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. ध्वजावंदनाच्या क्षणी उपस्थित सर्व ग्रामस्थांनी राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत गायले. त्यानंतर भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील वीरांना आदरांजली वाहण्यात आली. तदनंतर सरपंच महाडिक यांनी उपस्थितांना संबोधित केले आणि गावाच्या विकासासाठी सर्वांनी मिळून काम करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्वांना चॉकलेट वाटप करण्यात आले. त्यानंतर जोगेश्वरी मातेच्या प्रांगणात ध्वजारोहण साजरे करण्यात आले. यावेळी उपसरपंच अकलाक पानसरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच विभागात वरवटणे येथील ग्रामपंचायत कार्यालय व राजीप प्राथमिक शाळा वरवटणे येथे देखील ध्वजारोहण साजरे करण्यात आले. तसेच नागोठणे शहरात कचेरी शाळा, कन्या शाळा, जोगेश्वरी नगर येथील प्राथमिक शाळा, उर्दू शाळा, उर्दू हायस्कूल, कोकण एज्युकेशन सोसायटीचे अग्रवाल विद्या मंदिर येथे तर नागोठणे पोलीस स्टेशन येथे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. लायन्स क्लबतर्फे अध्यक्ष सकाराम ताडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच इतर शासकीय कार्यालय येथे ध्वजारोहण उत्साहात साजरे झाले. प्रत्येक ठिकाणी कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्र सरकार व राज्य सरकारने आझादीच्या अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा ही मोहीम राबवली असून त्याला मोठा प्रतिसाद मिळाला असून प्रत्येक नागरिकांनी आपापल्या घरावर तिरंगा झेंडा फडकवला. प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाच्या शेवटी वंदे मातरमचा जयघोष करीत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा उत्सव गावातील नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरला असून स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवाने सर्वांच्या मनात देशभक्तीची भावना पुन्हा एकदा जागवली आहे.
हिमाचल.
उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हात नीचे. तीन कॉमेंदारे. भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
सुरू करें.
प्यारा झंडा
आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. एक साथ हाथ नीचे लो.
हिंदुस्थानाचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र, नागोठणेवासियांच्या ग्रामदेवता श्री जोगेश्वरी माता, भैरवनाथ महाराज, भगवान महावीर स्वामी, शाह मीरा मोहिउद्दीन बाबा, शिवछत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन देशाचे स्वातंत्र्यासाठी आपले सर्वस्व अर्पण करणाऱ्या वीर क्रांतीवीरांना तसेच देशाच्या सीमेचे रक्षण करणाऱ्या वीर मरण आलेल्या सर्व शूर जवानांना स्मृती विनम्र अभिवादन. प्रथम आज सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वतंत्र भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रीय झेंड्यास मानवंदना देण्यासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक माजी जिल्हा परिषद सदस्य श्री किशोरभाई जैन, नरेंद्र शेठ जैन, माजी सरपंच, विद्यमान सदस्य डॉक्टर मिलिंदजी धात्रक, माजी दक्षता समिती अध्यक्ष भाईसाहेब टक्के, माजी सहकारी उपसरपंच श्री अकलाकबाई पानसरे, ग्रामपंचायत.